ही पहा, आपली घरच्या घरी साधी सोपी फ्रुटी तयार झालेली आहे. आता आपण प्यायला घेऊ शकतो. बर्फाचे क्यूब्स टाकणार आहोत आपण त्यामध्ये. आपली फ्रुटी. नमस्कार, विजेताच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी फ्रुटी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि तीन पिकलेले आंबे. चला आपण सुरुवात करूया. आता आपण हे चांगले स्वच्छ धुवून घेऊ. त्याचे छोटे छोटे एक दोन दोन तुकडे करू आणि उकडून घेऊ. असे फक्त दोन दोन तुकडे करा आणि हे आपण उकडून घेऊ आता. आणि पिकलेला आंबा पण कापूया, तो पण त्यामध्येच टाकायचा आहे आपल्याला. जास्त उकडायचे नाहीयेत, पण थोडे उकडायचे आहेत असे. मी आता हा सर्व गर काढून घेतलेला आहे. आता आपण हे थोडं थोडं मिक्सरला लावूया आणि त्यामध्ये थोडं थोडं गूळ टाकूया. आता मी हे मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरला लावताना आपण थोडं थोडं गूळ टाकलेलं आहे त्यामध्ये. तुम्ही साखर टाकली तरी चालेल, मी गूळ टाकलेलं आहे यामध्ये. आता आपण यामध्ये थंड पाणी टाकूया आणि मिक्स करून घेऊया. हे पहा, आता मी पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. आता आपली फ्रुटी तयार झालेली आहे प्यायला. आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. ही पहा, आपली घरच्या घरी साधी सोपी फ्रुटी तयार झालेली आहे. आता आपण प्यायला घेऊ शकतो. बर्फाचे क्यूब्स टाकणार आहोत आपण त्यामध्ये. आपली फ्रुटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.